जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हा रुग्णालयात नवरात्र उत्सव कालावधीत जन्मलेल्या बलिंकासाठी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या संकल्पनेतून "स्री जन्माचे स्वागत" या नवीन उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. बाई ही दुर्गेचा अवतार, बाई ही मायेचा शृंगार, बाई ही रणरागिणी हुशार, ग बाई ही जगताचा आधार, या उक्तीप्रमाणे नवरात्र उत्सवात ज्या नवीन बालिकेचा जन्म झालेला आहे, त्या बालिकांना आज जिल्हा रुग्णालय येथून डिस्चार्ज देण्यात येणार होता. त्याचे औचित्य साधून जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या नवीन संकल्पनेनुसार या नवरात्र विशेष 9 दिवसात जन्माला येणाऱ्या प्रत्येक बालिकेला देवीचे रूप मानून मातांना व त्यांच्या बालकांना औक्षण करून विशेष सन्मानित केले, फुले वाहिली, त्याचबरोबरच बेबी किटस वाटप करण्यात आली. तसेच डॉक्टर वर्षा लहाडे यांनी प्रसूत मातांना स्री जन्माचे महत्त्व, स्तनपानाचे महत्त्व, बालकांची पुढील काळजी याबाबत मार्गदर्शन केले. मातांना फळे देखील वाटप करण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डॉक्टर प्रज्ञा वळवी, नीलिमा वळवी मेट्रन, मनोहर ढिवरे RBSK पर्यवेक्षक यांनी नियोजन केले. तसेच डॉक्टर प्रवीण पाटील, डॉक्टर रणजित पावरा, डॉक्टर गिरीश पाटील, डॉक्टर कृष्णा वळवी आदी SNCU मधील बालरोग तज्ज्ञ व वैद्यकीय अधिकारी यांनी देखील मातांना बाळाची पुढील काळजीबाबत, पुढील उपचाराबाबत मार्गदर्शन केले. इतर सर्व अधिकारी कर्मचारी यांनी सहकार्य केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.